काही दिवसांपूर्वी सुशील केडिया नावाच्या एका उद्योगपतीने थेट मराठी भाषा आणि राज ठाकरे यांना खुलं चॅलेंज दिलं होतं. मी महाराष्ट्रामध्ये 30 वर्षापासून राहतोय, मला मराठी येत नाही आणि मी बोलणार नाही, काय करायचे ते करा, अशा शब्दामध्ये त्याने थेट राज ठाकरे यांना चॅलेंज केलं होतं. आणि काही तासातच मनसैनिकांनी त्याच्या कार्यालयाची तोडफोड केल्यानंतर त्याने थेट एक व्हिडिओ पोस्ट करत माफी मागितली. आता या प्रकरणानंतर भोजपुरीचा बी-ग्रेड चित्रपटामध्ये काम करणारा निरहुआ नावाच्या अभिनेत्याने पुन्हा एकदा मराठी भाषेला, मराठी माणसाला आणि राज ठाकरेंना चॅलेंज केलं आहे. त्याने एका प्रसार माध्यमाशी बोलत असताना तो म्हटला की मी महाराष्ट्रामध्ये येतो, मला महाराष्ट्रातून बाहेर काढून दाखवा, मी मराठी बोलणार नाही. अशा प्रकारची मुजोरीची भाषा वापरत त्याने थेट मराठीला आणि राज ठाकरे यांना आव्हान दिले आहे. मनसैनिकांनी सुशील केडिया याचा जसा समाचार घेतला तसाच निरहुआचाही समाचार घेतील का? भैया, सय्या आणि भाभी या समीकरणांची जुळवाजुळव करून चित्रपट बनवणारा एक बी ग्रेडचा भोजपुरी अभिनेता हा थेट मराठी भाषा आणि मराठी लोकांना चॅलेंज करतो. अशा प्रकारच्या संतापजनक प्रतिक्रिया आता येत आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि पाहत राहा जे-बात, अस्सल गोष्ट मुद्द्याची.